आधार असता तर चर्चा थांबली न नसती ना.
हम्म.
आपणच म्हणाला चर्चा झाली आणि चर्चा थांबली.
हो,
आलं तर गेलं तर याच्यावरती कधी विचार नाही करत. म्हणजे गेला तरी विचार नाही करत, आला तरी त्याच्यावरती पण विचार नाही करत मी. उद्धव ठाकरे शिवाय म्हणजे आता उद्धव ठाकरे नाही आहे, काय त्याच्याकडे पक्ष नाही, शिवसेना तुम्ही चोरलेली आहे, चिन्ह चोरलेले, माझे वडील चोरायचा प्रयत्न करतात, तरी देखील तुम्हाला उद्धव ठाकरेची भीती का वाटते? बंदुका घेऊन येतील आणि कोणी देशाचा पंतप्रधान आणि राज्याचा मुख्यमंत्री होईल,
म्हणजे सत्ता हायजॅक करतील, लोकशाही हायजॅक करतील.
हायजॅक करतील. जसं जसं विमान हायजॅक केलं जातं तसं सत्य सरकार हायजॅक, म्हणजे विमान होतं तसं हे कार नाही, सरकार होईल हायजॅक.
त्यातले एक पुतणे जे आहेत राजकारणातले तुमचे भाऊच आहेत. आणि मधल्या काळामध्ये अशी चर्चा सतत सुरू राहिली की दोन भाऊ एकत्र येतील का, याच्यावरती कोणाकडून काहीच रिॲक्शन न होता मीडियामध्ये चर्चा रंगली. या चर्चेला कुठे आधार आहे का?
चर्चा थांब आधार असता तर चर्चा थांबली न नसती ना.
हम्म.
आपणच म्हणाला चर्चा झाली आणि चर्चा थांबली, तर चर्चा कोणी जरी करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला असेल त्याला आधार नाही मिळाला म्हणून ती चर्चा थांबली असेल.
हो, पण असा एखादा प्रस्ताव आला चर्चेचा तर काय कराल?
नाही, मी आलं तर गेलं तर याच्यावरती कधी विचार नाही करत. म्हणजे गेला तरी विचार नाही करत, आला तरी त्याच्यावरती पण विचार नाही करत मी. त्या क्षणाला काय असतं त्याचा विचार करा. त्याच्यामुळे आता तरी अशी काही चर्चा नाहीये, त्याच्यामुळे असं बोलण्याची काही आवश्यकता नाहीये.
हम्म. उद्धवच्या राज्यामध्ये एक असा प्रयोग झाला अडीच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, ज्या प्रयोगानं संपूर्ण देशाला आधी आश्चर्य वाटलं की हा प्रयोग यशस्वी होईल का, तो म्हणजे महाविकास आघाडीचा प्रयोग.
यशस्वी झाला होता ना,
याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे तीन भिन्न विचारांचे पक्ष एकत्र आले आणि त्या सरकारचं नेतृत्व आपण केलं. ते सरकार उत्तम प्रकारे चाललं. ते सरकार जरी गेलं असलं तरीही महाविकास आघाडी आजही आहे काय?
नक्कीच आहे.
हां.
उलट महाविकास आघाडीची व्याप्ती आता वाढलेली आहे आणि त्याचंच रूपांतर आता देशभरामध्ये इंडिया म्हणून जे इतर राज्यातले काही प्रादेशिक आणि त्याच्यामध्ये काँग्रेस तर आहेच, हे पक्ष सामील झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
कारण आता ही लढाई केवळ कोणत्या राजकीय पक्षाच्या अस्तित्वाची नाही, तर देशाच्या लोकशाहीची आणि देशाच्या स्वातंत्र्याची आहे.
आपण इंडियाचा उल्लेख केलात. इंडियाचं नामकरणही उत्तम प्रकारे बँगलोरच्या त्या महत्त्वाच्या बैठकीत झालं. तिथे स्वतः सोनिया गांधी होत्या, राहुल गांधी होत्या, मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा हो आपण सगळेच होतो आपल्या नेतृत्वाखाली, ममता बॅनर्जी, म्हणजे अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, अनेक प्रमुख नेते ज्यांनी या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेकदा राज्य केले, सगळे येऊन एक भारत एक इंडिया बनलेला आहे.
आपणही होतात.
तरीही या संपूर्ण इंडियातला प्रमुख पक्ष आज एक काँग्रेस आहे. आणि इथून आता बंगळुरूमधून दोन हजार चोवीसच्या लढाईला सुरुवात झाली.
आणि या लढाईचा आता जो कालखंड आहे हा सात किंवा आठ महिन्याचा आहे. जेव्हा इंडिया ही स्थापना झाली आणि आपण लढायला आता उतरतो आहोत, पण त्याला अद्याप नेता ठरलेला नाही. या लढ्याचा नेता ठरायला हवा का?
आत्ता तरी सगळेजण जमिनीवरती चालतायत आणि आपणही पाहिलं असाल, नेतृत्वाची स्वप्न बघणारे त्याच्यामध्ये नाही आहेत.
हां हम्म हां
प्राथमिकता मी परत परत सांगतोय की देशाची लोकशाही आणि देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवणं ह्याला दिलेलं आहे. काही वेळेला अशा गोष्टी अचानक घडतात, जसं अचानक राजीवजींची हत्या झाली आणि नरसिंहराव पंतप्रधान झाले.
हम्म
त्याच्या आधी कोणाला वाटलं होतं का नरसिंहराव पंतप्रधान होतील?
हम्म
नाही, नव्हतं वाटलं. पण नरसिंहरावांनी नुसते पंतप्रधान नाही झाले, तर त्या मानाने कमकुवत असलेलं सरकार त्यांनी यशस्वीपणाने चालवलं आणि आतापर्यंत झालेल्या पंतप्रधानमध्ये सर्वोत्तम काम केलेला पंतप्रधान म्हणून त्यांची नोंद झालेली आहे. बरोबर आहे. आणीबाणीनंतर इंदिरा गांधींचा पराभव राजनारायणनी केला होता. राजनारायण कोण होते?
सामान्य नेते होते, साधे.
कोणालाच वाटलं नव्हतं.
हो.
नंतर त्यांची कुचेष्टा झाली वगैरे सगळं ठीक आहे, पण लोकांनी एकदा ठरवलं की त्याच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. आणि मला असं वाटतं आत्ता तरी कोणाच्याही मनामध्ये नेतृत्वाची हाव नाहीये. सगळ्यांना देशासमोरचा धोका हा कळलेला आहे, कारण देश टिकला तर आपण टिकू, हा एक महत्वाचा ह्यातला ह्या सगळ्यांमधला धागा आहे.
बंगळूरचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय उत्तम होतं, खेळीमेळीचं वातावरण होतं, एकमेकाला सगळेजण समजून घेत होते, सूचना केल्या जात होत्या, सूचनांवरती चर्चा केली जात होती आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या चर्चेच्या परिपाकातून हे नाव आलेलं आहे.
राहुल गांधींशी आपला संवाद झाला, तो संवाद कोणत्या प्रकारचा होता?
मला खरंच आश्चर्य वाटलं, राहुल गांधींबरोबर तसा मी यापूर्वी कधी भेटलो नाहीये, पण जे काय आतापर्यंत या लोकांनी करून दिलेले समज गैरसमजच जास्त होते की हे असे आहेत, हे तसे आहेत, हे हिंदुद्वेष्टे आहेत, हे तसे आहेत.
बर.
प्रत्यक्ष भेटल्यानंतर मला असं वाटलं की समजून घेतायत, ऐकतायत, त्यांना जे काय वाटतं ते हळुवारपणाने बोलतायत आणि नुसतं ऐकून घेत नाही तर त्याच्यावरती पुढे ती सूचना ते मांडतात पण सगळ्यांच्या समोर.
हम्म हम्म हम्म
तर अशा पद्धतीने जर का यापुढे सुद्धा हे सगळं चालू राहिलं तर मला नाही वाटतं त्याच्यामध्ये काय अडचण येईल.
हम्म म्हणजे एनडीए विरुद्ध इंडिया की मोदी विरुद्ध इंडिया?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही एका व्यक्तीविरुद्ध ही लढाई नाहीये. जसं आज माझ्या विरुद्ध अख्खा भा भाजप आहे, म्हणजे त्यांचा कोणताही नेता आला तर त्यांना उद्धव ठाकरे शिवाय, म्हणजे आता उद्धव ठाकरे नाही आहे, काय त्याच्याकडे पक्ष नाही, शिवसेना तुम्ही चोरलेली आहे, चिन्ह चोरलेले, माझे वडील चोरायचा प्रयत्न करतात, तरी देखील तुम्हाला उद्धव ठाकरेची भीती का वाटते?
हो.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की उद्धव ठाकरे एकटा व्यक्ती नाहीये, उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेबांचे विचार आहेत.
हम्म.
तसंच मोदींच्या विरुद्धही लढाई नाहीये, तर हुकुमशाहीच्या विरुद्धही लढाई आहे. मला भाजपची चिंता नाहीये, भाजप प्रत्येकाला जावं लागतं, पण भाजप पाडत असलेला पायंडा हा देशाला घातक ठरणार आहे. तो पायंडा म्हणजे तुम्ही मत कोणालाही द्या, सरकार माझंच बनणार. असं जर का चालू राहिलं तर ज्या पद्धतीने आता हे सरकार स्थापन झालं ते कसं झालं ते गावागावातलं अगदी साधं पोर सुद्धा सांगेल की कसं हे जन्माला आलेलं आहे, बरोबर आहे.
देशा हा
तर अशा पद्धतीने उद्या कोणी म्हणजे खोके सरकार म्हणतात त्याला, उद्या खोके घेऊन येतील, बंदुका घेऊन येतील आणि कोणी देशाचा पंतप्रधान आणि राज्याचा मुख्यमंत्री होईल,
म्हणजे सत्ता हायजॅक करतील, लोकशाही हायजॅक करतील.
हायजॅक करतील. जसं जसं विमान हायजॅक केलं जातं तसं सत्य सरकार हायजॅक, म्हणजे विमान होतं तसं हे कार नाही, सरकार होईल हायजॅक.